महाविकास आघाडी फक्त नाटक करते. आम्हाला खऱ्या अर्थानं महिलेचं सुरक्षा महत्वाची असल्यामुळे आम्ही आंदोलन करीत आहोत. ज्यावेळेस मुख्यमंत्री uddhav thackeray होते आणि आदित्य ठाकरे मंत्री होते, त्यांच्या काळामध्ये आदित्य दिशा शालन प्रकरण घडलं आणि यांनी ते दाबून टाकलेलं आहे. ते प्रकरणाविषयी आम्ही जबाब विचारण्यासाठी आलो. खरंच यांना जर माता भगिनीविषयी प्रेम असेल आणि माता भगिनीविषयी जर त्यांना आंदोलन करायचे असेल तर त्यांनी दिशा शालन प्रकरणात सर्वप्रथम बोललं पाहिजे. या उद्देशाने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी त्यांना जबाब विचारण्यासाठी आलेलो आहोत.
आणि काल
ओके, या अगोदर पण समजा उद्धव आदित्य ठाकरे येऊन गेलेले तेव्हा आंदोलन केलं नाही, पण काल पंतप्रधान यांच्या वेळी आंदोलन केलं म्हणून ते त्यामुळे ते करत आहे.
हे बघा, प्रामुख्याने आपण समजून घ्या, काल पंतप्रधान नरेंद्रजी मोदी इकडे होते का? एअरपोर्टला पाच मिनिटं होते, एअरपोर्टवरनं गेले. त्यांच्याकडनं जे काल आंदोलन जे काय झालं असं तुम्ही म्हणत आहात, ते काय आंदोलन नाही, तो ड्रामा होता, तो ड्रामा होता. त्यांना कुठे आतमध्ये तिकडे येऊ दिलं नाही. अहो, कोणी रस्त्यावर जात असेल त्याचा रस्ता अडवून त्याला आंदोलन म्हणतात. कोणी विमानतळावर विमानतळावर जात असेल आणि चार किलोमीटर दूर तुम्ही उभे राहून जर घोषणाबाजी करत असाल त्याला आंदोलन म्हणणार का तुम्ही? आणि कशा विरोधात आंदोलन आहे? मोदीजींनी तीन तलाक हा आणला, तीन तलाकचा जो कायदा रद्द केला त्याच्याबद्दल आंदोलन आहे का? जे लाडकी बहीण योजनेमध्ये आज लाखोच्या संख्येने महिलांना जे लाभ मिळत आहे त्याच्या विरोधात आंदोलन आहे. त्यांचं आंदोलन हे नौटंकी होती, ड्रामा होता. परंतु जे मागच्या दोन वर्षापूर्वी घडलेलं आहे आणि जे प्रकरण दाबण्यात आलं होतं त्या प्रकरणाला जे आहे आज पुन्हा एकदा इकडे उघडलं पाहिजे.
त्यांनी हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक तिथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला, किंबहुना महाराष्ट्रातली आज जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, काल वाटतं पी एस आयवर एका कोयता गँगनी हमला केलेला आहे, मग सत्ता कोणाची आहे महाराष्ट्रात? हे अडीच वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी घडलं नाही, ते या दोन वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे, पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत, महिलांच्या महिलांवर अत्याचार वाढ वाढायला लागलेले आहेत. आपण पाहिलं असेल जे बदलापूरची घटना होती, वामन म्हात्रे कोण आहे, त्यांना का अजून पक्षातून काढलं नाहीये? त्यांनी तर एका पत्रकाराला विचारलेलं आहे, तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती. हे असली हे म्हणजे हुलिगनिझम कोणी केलं नव्हतं, ही जी काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं. बरं, हे सगळं काय करतात, पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात.
भित्रट आहेत सगळे लोक. तुम्हाला एक मिनिट सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं, राजकीय नव्हतं. आणि प्रधानमंत्री महोदयांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं. आज आमच्या हातात काय द्या सरकार, मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो. शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला. पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन, ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.
नाही, पण तुमचं आंदोलन, सत्ताधाऱ्यांचं आंदोलन यामुळं कायदा सुव्यवस्थेची चिंता लोकांना वाटायला लागलेली आहे.
आमचं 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 आंदोलन काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काही कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता का, हे मला सांगा तुम्ही.
नाही, आत्ताची आक्रमकता लक्षात असे असे
आंदोलन आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही. आंदोलन करणं गरजेचं आहे आणि तो आपला हक्क आहे, प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे. पण ते आंदोलन काय असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, कुठल्या स्वरूपाचं असायला पाहिजे हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं.
नाही, पण
पण काल तुम्ही जे काल तुम्ही जे आंदोलन केलं होतं रेल्वे ह्याच्या समोर, विमानतळाच्या समोर, त्यावेळेस भाजपाने प्रति आंदोलन केलं नव्हतं.
असा संघर्ष जर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाला.
मात्र आज भाजपा आंदोलन करत असताना प्रति आंदोलन करण्याची गरज काय होती?
आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का? माझ्या हातात पद आहे का? सरकार आहे का? आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो, काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना, त्यांनी उत्तर दिलंय.
पण त्यांना अधिकार आहे ना आंदोलन करायचं कुणालाही. आता असं आपणच म्हटलं तसं
करू दे ना आंदोलन, पण आम्ही महत्वाची तीच गोष्ट बोलतो, जा ना जिथे करायचं तिथे करा. काल आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं प्रधानमंत्री महोदयांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे होतं.
पण ते लोक आल्यावर तुमची मंडळी पण प्रचंड आक्रमक झाली होती.
नक्कीच त्यांचा काल मेसेज बघा काय होतं.
विरोधी पक्षनेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते, काहीतरी ठरलेली जागा असते, संभाजीनगरची जागा ठरलेली आहे, पण मग तिथं जर तुम्ही भाजपकडे
मला वाटतं
रामा हॉटेल नाही.
बोर्ड दाखवत असाल तर तुम्हालाही तो नियम लागू पडतो ना.
मला मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरे जाऊया, मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल, पण आम्ही मोका देणार नाही, कारण आमचं काम तसं बोलतो.
तुमच्या.